नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती दोन हजार पंचवीस तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण आज कव्हर करणार आहोत. मित्रांनो, याचा आपला पाठ असणार आहे दोनशे अडतीसावा. या पाठमध्ये आपण दहा आणि अकरा मार्च दोन हजार पंचवीस या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो मित्रांनो एक्स्ट्रा माहिती भरपूर असणार आहे बघा, मोठा व्हिडिओ असणार आहे. यामध्ये सर्व जे काही महत्त्वाचे पॉईंट्स आपल्याला कव्हर करता येतील तर तेवढे सर्व कव्हर करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. यामधून कोणताही मार्क आपला चुकणार नाही याची मी काळजी घेतलेली आहे. प्रश्न महत्त्वाचे शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा जो पी डी एफ असणार आहे तर तो मी टेलिग्रामवर अपलोड करेल, त्या ठिकाणी तुम्हाला ते सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. Lakshya sarkari nokari असं टेलिग्रामवर आपलं चॅनलचं नाव आहे, त्या ठिकाणी आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच यूट्यूबला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न महत्त्वाचे आहेत, शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक देखील करायचा आहे. प्रश्न पहिला आहे, I C C champions trophy दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? आता याचं उत्तर सांगण्या अगोदर याचं आयोजन कोणत्या देशात करण्यात आले होते आणि भारताचे सामने हे कोठे खेळवण्यात आले होते हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी I C C champions trophy दोन हजार पंचवीसचे जी काही आवृत्ती होती बघा, तर ती पाकिस्तान पाकिस्तान या देशाने आयोजित केली होती. परंतु I C सीच्या करारानुसार भारत हा पाकिस्तानमध्ये जाण्यास तयार नव्हता. त्यासाठी भारताचे जेवढे काही सामने होते बघा, तर ते यू ए ई देशातील दुबई या ठिकाणी खेळवण्यात आले होते. जेवढे भारताचे सामने होते बघा, तर ते सर्व सामने यू ए ईमधील दुबई या ठिकाणी खेळवण्यात आले होते. इतर देशांचे सामने हे पाकिस्तान देशात खेळण्यात आले होते. त्यामध्ये लाहोर स्टेडियम, गदाबी स्टेडियम आणि रावलपिंडी स्टेडियम अशा स्टेडियमवर बघा हे सर्व सामने झाले होते इतर देशांचे, परंतु भारताचे सामने हे दुबई इंटरनॅशनल स्टेडियमवर झाले होते. आता दुबई इंटरनॅशनल स्टेडियम हे यू ए ई देशात असून रावलपिंडी, लाहोर, कदाबी स्टेडियम हे बघा पाकिस्तान देशामध्ये आहेत. हे झालं आयोजनाबाबतीत. आता आपण विजेतेपद पाहूया, तसेच इतर एक्स्ट्रा माहिती आहे बघा, तर ती आपण इथे कव्हर करून घेऊया. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, भारत. तर भारत हा I C C champions trophy दोन हजार पंचवीसचा विजेतेपद जिंकणारा देश ठरलेला आहे. उपविजेता कोण बनलेला आहे तर न्यूझीलंड. न्यूझीलंड हा देश बघा उपविजेता ठरलेला आहे. त्यानंतर तीन I C C champions trophy जिंकणारा पहिला देश ठरलेला आपला भारत. किती? तर तीन I C C champions trophy भारताने आतापर्यंत जिंकलेले आहे. आता कोणकोणत्या वर्षी आणि त्यावेळी कर्णधार कोण होते तर ते आपण पाहून घेऊया. सर्वप्रथम जिंकली होती दोन हजार दोन साली, त्यावेळी कर्णधार होते सौरव गांगुली. त्यानंतर दोन हजार तेरा साली दुसरी चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली होती भारताने, त्यावेळी कर्णधार होते महेंद्रसिंग धोनी. आणि आता तिसरी ट्रॉफी जिंकलेली दोन हजार पंचवीस साली, त्यावेळी कर्णधार कोण आहे तर रोहित शर्मा. त्यानंतर रोहित शर्मा यांच्या नावावर एक अजून एक रेकॉर्ड झालेला आहे बघा, तर तो कोणता आहे तर I C सीच्या सर्व फायनल्समध्ये. आता सर्व फायनल्स कोणत्या तर बघा I C C test championship, त्यानंतर I C C T twenty world cup, त्यानंतर I C C O D I world cup, या तिन्ही I C सीच्या इव्हेंट्समधच्या फायनलमध्ये पोहोचणारा पहिला कर्णधार कोण ठरलेला आहे तर बघा रोहित शर्मा. रोहित शर्मा हा पहिला कर्णधार ठरलेला आहे. त्यानंतर सलग तीन I C सीच्या I C C ट्रॉफीमध्ये सलग तीन I C C फायनल्समध्ये खेळणारा पहिला देश कोणता ठरलेला आहे तर भारत. आता सलग तीन कोणकोणते I C C events आहेत तर बघा I C C champions trophy दोन हजार सतरा, त्यावेळी भारत हा फायनल खेळला होता. त्यानंतर I C C world cup T twenty world cup तो देखील भारत हा फायनल खेळला होता. त्यानंतर I C C O D I world cup तो देखील भारत हा फायनल खेळला होता. त्यानंतर आता दोन हजार पंचवीसचा जो काही चॅम्पियन्स ट्रॉफी आहे बघा तर तो देखील भारत हा फायनल खेळलेला आहे. दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप भारताने जिंकला असून दोन हजार पंचवीसची चॅम्पियन्स ट्रॉफी भारताने जिंकलेली आहे. महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर करत बघा, लाईक जरूर करायचा आहे. हे झालं चॅम्पियन्स ट्रॉफीबाबत. आता भारताने किती I C C trophy जिंकलेल्या आहेत तर भारताने दोन टी ट्वेंटी ट्रॉफी, त्यानंतर दोन ओ डी I trophy आणि तीन चॅम्पियन्स ट्रॉफी अशा सात I C C trophy ह्या भारताच्या खात्यात जमा झालेल्या आहेत. तीन I C C champions trophy, दोन टी ट्वेंटी ट्रॉफी आणि दोन ओ डी I. आता टी ट्वेंटी ट्रॉफी कोणकोणत्या वर्षी जिंकली तर दोन हजार सात साली जिंकली, त्यावेळी कर्णधार कोण होते महेंद्रसिंग धोनी. आणि दोन हजार चोवीसला जिंकली त्यावेळी कर्णधार होते रोहित शर्मा. त्यानंतर जर एके दिवशी ओ डी आयचा विचार केला तर ओ डी I world cup हा सर्वप्रथम एकोणीसशे त्र्याऐंशी एकोणीसशे त्र्याऐंशीला जिंकला होता भारताने. त्यानंतर दोन हजार अकराला भारताने जिंकला होता, त्यावेळी कर्णधार कोणते महेंद्रसिंग धोनी आणि एकोणीसशे त्र्याऐंशी वेळी कर्णधार होते कपिल देव. जर प्रश्न विचारला पहिली I C C trophy कोणती जिंकली होती भारताने तर ओ डी I जिंकली होती कपिल देव यांच्या नेतृत्वाखाली. कोणत्या वर्षी? एकोणीसशे त्र्याऐंशी साली.
शेवटची I C C trophy भारताकडे कोणती आली तर I C C champions trophy दोन हजार पंचवीस साली, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. बक्षीस म्हणून किती रक्कम देण्यात आली भारताला तर बघा वीस कोटी, वीस कोटी बक्षीस रक्कम म्हणून देण्यात आली. एकूण रक्कम किती होती चॅम्पियन्स ट्रॉफीची तर साठ कोटी. एकूण बक्षीस रक्कम किती होती तर साठ कोटी एवढी होती. त्यानंतर महत्त्वाचे दोन प्रश्न विचारले जातात बघा मुख्य प्रशिक्षकांवर. जेव्हा भारताने टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला होता बघा दोन हजार चोवीसचा, तर त्यावेळी मुख्य प्रशिक्षक कोण होते तर राहुल द्रविड हे त्यावेळी मुख्य प्रशिक्षक होते. आणि आता चॅम्पियन्स ट्रॉफी जेव्हा भारताने जिंकली दोन हजार पंचवीसची तर त्यावेळी भारताचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत तर गौतम गंभीर. दोघांमधला फरक जाणून घ्यायचा. टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला तेव्हा राहुल द्रविड होते आणि आता कोण आहेत तर गौतम गंभीर हे मुख्य प्रशिक्षक आहेत. जर गोलंदाजी प्रशिक्षक आपण पाहिले तर मॉर्नी मॉर्केल हा साऊथ आफ्रिकेचा जो काही खेळाडू होता बघा, माजी खेळाडू, तर तो भारताचा सध्याचा गोलंदाजी प्रशिक्षक असून सितांशु कोटक हे भारताचे फलंदाजीचे प्रशिक्षक आहेत. दोन्ही महत्त्वाचे पॉईंट्स आपल्याला नीट कव्हर करून घ्यायचे आहेत. आता शेवटचा सामना जो काही झाला त्यावेळी सामनावीर मॅन ऑफ the match हा कोणास प्रदान करण्यात आला तर बघा रोहित शर्माला मॅन ऑफ the match म्हणून गौरविण्यात आले. तसेच मॅन ऑफ the series म्हणून कोणास गौरविण्यात आले तर रचिन रवींद्र, न्यूझीलंडचा खेळाडू आहे बघा, ज्याने दोन शतक ठोटा लगावलेले आहेत बघा I C C champions trophy दोन हजार पंचवीसमध्ये आणि तो मॅन ऑफ the series म्हणून ठरलेला आहे. त्यानंतर गोल्डन बॅट, आता गोल्डन बॅट कोणास मिळते तर बघा जो सर्वाधिक रन करतो बघा तर त्याला गोल्डन बॅट मिळते. आता ही गोल्डन बॅट कोणास मिळाली तर रचिन रवींद्र याला मिळाले बघा गोल्डन बॅट, ज्याने I C C champions ट्रॉफीमध्ये दोनशे त्रेसष्ट धावा केलेल्या आहेत. त्यानंतर गोल्डन बॉल, आता गोल्डन बॉल कोणाला मिळतो तर जो सर्वाधिक विकेट घेतो बघा तर त्याला गोल्डन मॅन मिळ-, गोल्डन बॉल मिळतो. आता गोल्डन बॉल कोणाला मिळाला तर मॅट हेनरी हा देखील न्यूझीलंडचाच खेळाडू आहे बघा, ज्याने दहा विकेट घेत गोल्डन बॉल मिळवलेला आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट्स कव्हर करून घेऊया. आता I C C champions trophy जी काय आहे बघा तर आतापर्यंत सर्वाधिक रन कोणत्या खेळाडूच्या नावावर आहेत तर बघा क्रिस गेल, क्रिस गेल या खेळाडूच्या नावावर आहेत I C C champions ट्रॉफीमध्ये सर्वाधिक रन. I C C champions ट्रॉफीचे आयोजन दर किती वर्षाने केले जाते तर चार वर्षाने केले जाते. जेव्हा I C C champions ट्रॉफीची सुरुवात झाली त्यावेळी दर दोन वर्षाने आयोजन केले जात होते, परंतु काही कालावधीनंतर I C C champions ट्रॉफीचे आयोजन दर चार वर्षांनी करण्यात येते. I C C champions ट्रॉफीचे आयोजन कोण करते तर I C C करते. आता I C C करते तर I C सीचे अध्यक्ष कोण आहेत? जय शहा हे अध्यक्ष असून एकोणीसशे नऊ साली I C सीची स्थापना झाली होती. दुबई यू ए ई या ठिकाणी त्याचे मुख्यालय आहे. जय शहा हे पाचवे भारतीय आहेत बघा I C सीचे अध्यक्ष बनणारे.
I C C champions ट्रॉफीची प्रथम आवृत्ती केव्हा आयोजित करण्यात आली होती? तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आयोजित करण्यात आली असून बांगलादेशमध्ये ती आयोजित करण्यात आली होती आणि त्यावेळी साऊथ आफ्रिका हा विजेता देश ठरला होता. शेवटची दोन हजार सतरा साली पार पडली होती, त्यानंतर डायरेक्ट दोन हजार पंचवीसला आयोजित करण्यात आली. आता दोन हजार पंचवीसला पाकिस्तानमध्ये आयोजित करण्यात आली होती आणि दोन हजार सतरा साली इंग्लंड वेल्स या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी भारताला हरवत बघा पाकिस्तान हा विजेता देश ठरला होता. आता एकूण सामने किती खेळवण्यात आले होते दोन हजार पंचवीसच्या I C C champions ट्रॉफीमध्ये? तर पंधरा सामने खेळवण्यात आले होते. या पंधरा सामन्यांमध्ये सर्वाधिक स्कोर कोणत्या देशाचा आहे? तर न्यूझीलंड या देशाचा आहे तीनशे बासष्ट, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर एकूण देशांचा किती देशांचा सहभाग होता? तर एकूण आठ देशांचा सहभाग होता या I C C champions ट्रॉफीमध्ये. त्यानंतर सर्वाधिक शतक कोणी ठोठावले होते? तर दोन शतक रचिन रवींद्र यांनी ठोठावले होते, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा दुसरा प्रश्न पाहूया. जर मित्रांनो ही जी काही माहिती तुम्हाला जर नीट लक्षात आली नाही तर आपण टेलिग्रामवर बघा ही माहिती सर्व अपलोड केलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. पुढचा दुसरा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचे लोकार्पण हे करण्यात येणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड भिवंडी. महाराष्ट्रातील भिवंडी या ठिकाणी बघा. आता भिवंडी यातील कोणत्या गावात? तर मराडेपाडा, नाव लक्षात ठेवायचं आहे, मराडे पाडा या ठिकाणी बघा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचे लोकार्पण करण्यात येणार आहे. आता हे कोणत्या ठिकाणी आहे? तर भिवंडी या ठिकाणी आहे. भिवंडी ठाणे जिल्ह्यात मोडते बघा. कोणत्या दिवशी करण्यात येणार आहे? तर बघा सतरा मार्च. सतरा मार्चला देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे आहेत बघा, तर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचे लोकार्पण हे भिवंडी या ठिकाणी करण्यात येणार आहे. आता या मंदिरात जी काही मूर्ती स्थापन करण्यात आलेली बघा, तर ती कोणी साकारलेली आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर जी काही अयोध्येची राम मंदिरातील रामाची मूर्ती साकारली होती बघा अरुण योगीराज यांनी, तर त्यांनीच छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देखील साकारलेली आहे, जी भिवंडी या ठिकाणीतील मंदिरामध्ये बघा स्थापन करण्यात आलेली आहे. अरुण योगीराज हे कर्नाटक जिल्ह्यातील आहेत, कर्नाटक राज्यातील आहेत बघा, कर्नाटक राज्यातील, ज्यांनी अयोध्या या ठिकाणी राम मंदिरामध्ये बघा जी काही रामाची मूर्ती स्थापन करण्यात आली होती बघा, तर ती मूर्ती अरुण योगीराज यांनीच साकारली होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देखील त्यांनीच साकारलेली आहे. मंदिराची उंची जर आपण पाहिली तर मंदिराची उंची असणार आहे छप्पन्न फूट, छप्पन्न फूट असणार आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ही सहा फूट असणार आहे, जी काळ्या पाषाणापासून सिंहारूढ सिंहासनारूढ मूर्ती असणार आहे. किती? सहा फूट काळ्या पाषाणापासून तयार करण्यात आलेली सिंहासनारूढ मूर्ती ही असणार आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे बघा, नीट लक्षात ठेवायचा आहे.
ही माहिती देखील आपण टेलिग्रामवर अपलोड केलेली आहे. जर इथे पर्याय ब आपण पाहिला संगमेश्वर, तर संगमेश्वर हे ठिकाण देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, कारण जो काही अर्थसंकल्प आता सादर केला बघा अजित पवार यांनी, तर संगमेश्वर या ठिकाणी बघा छत्रपती संभाजी महाराजांचे भव्य स्मारक हे बघा संगमेश्वर या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. हा देखील प्रश्न आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. पुढचा तिसरा प्रश्न असणार आहे, देशातील अठ्ठावन्नवा व्याघ्र प्रकल्प हा कोणता जाहीर करण्यात आला, ज्याचं नाव आहे पर्याय ड माधव राष्ट्रीय उद्यान. तर माधव राष्ट्रीय उद्यान हे बघा देशातील अठ्ठावन्नवे व्याघ्र प्रकल्प म्हणून जाहीर करण्यात आलेले आहे. देशात आता व्याघ्र प्रकल्पांची संख्या किती, तर अठ्ठावन्न संख्या झालेली आहे. आता आपण मागचे तीन चार पाहूया. पहिला आहे बघा ढोलपूर करौली पंचावन्नवा व्याघ्र प्रकल्प आहे, जो राजस्थान राज्यामध्ये बघा राजस्थान राज्यामध्ये. त्यानंतर छप्पन्नावा आहे बघा तमोर पिंगला राष्ट्रीय उद्यान, जो छत्तीसगड राज्यामध्ये आहे. त्यानंतर रतापानी व्याघ्र प्रकल्प हा भारतातील सत्तावन्नवा व्याघ्र प्रकल्प आहे, जो मध्य प्रदेश याच राज्यातील आहे. तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प हा छत्तीसगड, रतापानी व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेश, ढोलपूर करौली व्याघ्र प्रकल्प हा राजस्थान आणि माधव राष्ट्रीय उद्यान जो भारतातील अठ्ठावन्नवा व्याघ्र प्रकल्प आहे तो देखील मध्य प्रदेश याच राज्यामध्ये आहे. सर्वाधिक व्याघ्र प्रकल्प हे कोणत्या राज्यात आहे, तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये बघा सर्वाधिक व्याघ्र प्रकल्प आहेत. महाराष्ट्रात किती व्याघ्र प्रकल्प आहेत, तर महाराष्ट्रामध्ये सहा व्याघ्र प्रकल्प आहेत. किती? सहा व्याघ्र प्रकल्प. याची माहिती आपण अगोदर घेतलेली आहे, इथे माहिती मी घेणार नाही. जर तुम्हाला याची माहिती हवी असेल तर मला सांगा, तशी मी ती अपलोड करेल. जर आपण महाराष्ट्रातील सर्वात मोठे व्याघ्र प्रकल्प पाहिले तर मेळघाट व्याघ्र प्रकल्प हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे व्याघ्र प्रकल्प आहे. जर सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प पाहिला तर आपण बोर हा महाराष्ट्रातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प आहे. भारतातील पहिला व्याघ्र प्रकल्प कोणता, तर जिम कार्बेट हा भारतातील पहिला व्याघ्र प्रकल्प आहे. महाराष्ट्रातील पहिला व्याघ्र प्रकल्प कोणता, तर ताडोबा हा महाराष्ट्रातील पहिला व्याघ्र प्रकल्प आहे. त्यानंतर भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता, तर नागार्जुन सागर श्रीशैलम व्याघ्र प्रकल्प हा भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे. आणि सर्वात लहान कोणता, तर बोर व्याघ्र प्रकल्प हा सर्वात लहान आहे भारतातील. त्यानंतर जागतिक व्याघ्र दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो, तर एकोणतीस जुलैला. एकोणतीस जुलैला दरवर्षी जागतिक व्याघ्र दिवस हा साजरा करण्यात येतो. त्यानंतर प्रोजेक्ट टायगर कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले, तर एकोणीसशे त्र्याहत्तर साली. किती? एकोणीसशे त्र्याहत्तर साली प्रोजेक्ट टायगर हे बघा सुरू करण्यात आले होते. जवळपास भारतामध्ये एकूण वाघांच्या वाघांची संख्या किती टक्क्यांमध्ये आहे? तर बघा ऐंशी टक्के वाघ, जगातील ऐंशी टक्के वाघ हे एकल्या भारत या देशामध्ये आहेत. त्यानंतर भारतात सर्वाधिक व्या वाघ हे कोणत्या राज्यामध्ये आढळून येतात? तर मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये बघा भारतातील सर्वाधिक वाघांची संख्या मध्य प्रदेशमध्ये आहे. जर वाघांच्या संख्येमध्ये महाराष्ट्राचा क्रमांक पाहिला तर महाराष्ट्र हा तिसऱ्या क्रमांकावर येतो, तिसऱ्या क्रमांकावर, पहिल्या क्रमांकावर मध्य प्रदेश. पुढचा पाचवा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. जवळपास या पार्टमधले आठचे आठ प्रश्न हे परीक्षेसाठी I am P S नाहीत. महत्त्वाचा व्हिडिओ बघा जो आपण इथे कव्हर करत आहोत. एक्स्ट्रा माहिती भरपूर आपण इथे कव्हर केलेली आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा, याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करीनच, परंतु व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, मित्र संस्थेच्या उपाध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड वरीलपैकी सर्व. तर दिलीप वळसे पाटील, राणा जगजित सिंह पाटील आणि राजेश क्षीरसागर या तिघांची नियुक्ती करण्यात आलेली आहे मित्र संस्थेच्या उपाध्यक्षपदी. आता उपाध्यक्षपदी दिलीप वळसे पाटील, राजेश क्षीरसागर आणि राणा जगजित सिंह पाटील यांची नियुक्ती करण्यात आली असून मित्र संस्थेचे अध्यक्ष कोण असतात? तर मुख्यमंत्री असतात. आणि मुख्यमंत्री सध्या कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे सध्याचे मित्र आयोगाचे अध्यक्ष आहेत. आता मित्र आयोगाची जी काही स्थापना ती करण्यात आलेली आहे बघा, तर ती नीती आयोगाच्या धर्तीवर बघा महाराष्ट्रात मित्र आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. नीती आयोगाची स्थापना दोन हजार पंधरा साली करण्यात आली होती. त्याचे अध्यक्ष नरेंद्र मोदी आहेत बघा. पंतप्रधान हे नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. नीती आयोगाचे सध्याचे अध्यक्ष कोण? नरेंद्र मोदी. सुमन बेरी उपाध्यक्ष असणार आहेत. आणि सीईओ कोण आहेत नीती आयोगाचे? बी व्ही आर सुब्रमण्यम हे नीती आयोगाचे सीईओ आहेत. सहावा प्रश्न आहे, मार्क कार्नी खालीलपैकी कोणत्या देशाचे पंतप्रधान बनलेले आहेत? तर पर्याय ड कॅनडा. कॅनडा या देशाचे पंतप्रधान बनले आहेत मार्क कार्नी. जस्टिन ट्रुडो होते बघा, त्यांच्या जागेवर आता मार्क कार्नी हे त्या देशाचे पंतप्रधान बनलेले आहेत. त्यानंतर महत्त्वाचा इथे पॉईंट सांगतो, जगातील सर्वाधिक समुद्रकिनारा लाभलेला देश कोणता? तर कॅनडा हा बघा जगातील सर्वाधिक समुद्रकिनारा लाभलेला देश आहे. ओटावा ही कॅनडाची राजधानी आहे. काय? ओटावा कॅनडाची राजधानी आहे. आता हे जे काही मार्क कार्नी आहेत बघा, तर ते bank of Canada, bank of Canada याचे बघा माजी गव्हर्नर देखील आहेत. पुढचा सातवा प्रश्न आहे, छप्पन्नवा सी I S F स्थापना दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय क दहा मार्चला छप्पन्नवा सी I S F स्थापना दिवस हा साजरा करण्यात आला. सी I S एफची स्थापना झाली होती एकोणीसशे एकोणसत्तर साली. केव्हा? तर एकोणीसशे एकोणसत्तर साली स्थापना झाली होती. सी I S एफचा फुल फॉर्म पाहिला तर सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स असा सी I S एफचा स्था फुल फॉर्म आहे. सी I S एफचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? तर राजविंदर सिंग भाटी हे सी I S एफचे सध्याचे प्रमुख आहेत. पुढचा आठवा प्रश्न हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये हातमाग विणकरांसाठी कोणत्या ठिकाणी अर्बन हट केंद्राची स्थापना करण्याची घोषणा ही करण्यात आलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब नागपूर. तर नागपूर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये हातमाग विणकरांसाठी बघा अर्बन हट केंद्राची स्थापना करण्याची घोषणा ही महाराष्ट्राचे सध्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी केलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे. इथे चौथा प्रश्न राहिलेला बघा, चौथा प्रश्न सॉरी. तर चौथा प्रश्न काय, अजित पवार यांनी कितव्यांदा अर्थसंकल्प हा मांडलेला आहे? तर अजित पवार यांनी बघा पर्याय क अकराव्यांदा, अजित पवार यांनी बघा अकराव्यांदा अर्थसंकल्प हा मांडलेला आहे आणि असे करणारे ते दुसरे अर्थमंत्री ठरलेले आहेत. कितवे? दुसरे अर्थमंत्री. सर्वाधिक अर्थसंकल्प हे कोणी मांडलेले आहे? तर शेषराव वानखेडे. शेषराव वानखेडे यांनी बघा सर्वाधिक तेरा तेरा वेळा अर्थसंकल्प मांडलेला आहे. सर्वाधिक तेरा वेळा अर्थसंकल्प कोणी मांडलेला आहे? तर शेषराव वानखेडे यांनी मांडला असून आता अकराव्यांदा अर्थसंकल्प मांडत दुसरे अर्थमंत्री ठरलेले आहेत बघा अजित पवार, ज्यांनी अकराव्यांदा अर्थसंकल्प हा मांडलेला आहे. भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? तर षण्मुखम शेट्टी हे भारताचे पहिले अर्थमंत्री होते. त्यानंतर निर्मला सीतारामन यांनी कितव्यांदा अर्थसंकल्प मांडला? तर आठव्यांदा अर्थसंकल्प मांडला. आता निर्मला सीतारामन हे केंद्रीय अर्थमंत्री आहेत आणि महाराष्ट्राचे अर्थमंत्री कोण आहेत? अजित पवार. दोन्हींचा फरक लक्षात ठेवायचा आहे. निर्मला सीतारामन यांनी आठव्यांदा अर्थसंकल्प सादर केला आणि अजित पवार यांनी अकराव्यांदा अर्थसंकल्प मांडलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न आपण इथे कव्हर केलेले आहेत, जे Police bharti तसेच इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी महत्त्वाचे प्रश्न आपण इथे कव्हर केले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.